नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रशांत आयदाळे, संपादक मकसूद मुजावर यांच्यासोबत JM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज जत येथे फुले सिनेमा पाहण्यासाठी RPIचे जिल्हा अध्यक्ष माननीय संजयरावजी कांबळे साहेब आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. कांबळे साहेब, आपण हा सिनेमा पाहिला, आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे?
चित्रपट अगदी <clears throat> वैचारिक परिवर्तनाचा चित्रपट फुले हा आहे आणि अगदी 2 तास वेळ कसा जातो हे समजत नाही, कारण त्या काळी ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, शिक्षणाच्या बाबतीत असतील, जातीवाद असेल, म्हणजे एकाच जातीला घडलं आहे असं नाही, SC, NT, OBC, STला त्यावेळी शिक्षणाचे दरवाजे खुले नव्हते. ते इत्यंभूत माहिती डायरेक्टरांनी या पिक्चरमध्ये दिलेले आहे. त्यामुळं मी परिपूर्ण असा पिक्चर पाहिला, मन भारावून गेलं. मी एवढंच आव्हान करेन की क्रांती राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि माता सावित्री फुले आणि लहुजी साळवे आणि फातिमा यांच्या प्रमुख भूमिकेत हा चित्रपट अगदी उत्कृष्ट असा झालेला आहे. आणि त्या त्यावेळचे सीन कशा पद्धतीनं पाहिजे ते सीन देखील म्हणजे जवळजवळ मला वाटतं 200 वर्षापूर्वीचं सीन आहे, इतकं सुंदर रेखाटलेलं आहे. आपण सर्वांनी हा चित्रपट पाहावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एकदम सगळ्या कास्टच्या लोकांनी बघण्यासारखं आहे आणि स्पेशली स्त्रियांनी सुद्धा घेण्यासारखं आहे. म्हणजे एवढं करेज दाखवलं पाहिजे, आता पण दाखवत नाही.
कोण कोण चरित्र दाखवायचं? Okay okay.
चांगला वाटला. सगळ्यांनी येऊन पहा. त्यांचे जेवढं त्यांनी आपल्यासाठी केलंय ना, ते सगळ्या मुलींनी, महिलांनी किंवा पुरुषांनी येऊन पाहावं.
पिक्चर खूपच छान आहे आणि विशेष करून सगळ्या महिलांनी हा पिक्चर अवश्य बघितला पाहिजे, कारण महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचा महिलांसाठी खूप मोठा त्याग आहे आणि तो त्याग आपण या ठिकाणी पिक्चरच्या रूपामध्ये बघितला पाहिजे. सगळ्यांनी अवश्य पिक्चर बघावा. माझी आज दुसरी वेळ आहे पिक्चर बघण्याची. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या महिलांनी तरी मोठ्या संख्येनं हा पिक्चर बघावा, ही सगळ्यांना विनंती.
मनापासून आनंद होतो.
अजून?
बरंच काय सांगून गेले त्यांनी, पण आता बाकीच्याने सगळं सोडून समाज सुधारण्याची कामाला लागावं.
ओके ओके लोकांना काय सांगाल पिक्चर बघण्यासाठी? आव्हान?
आव्हान दिलंय की सगळ्यांना, प्रत्येकाने जाऊन बघा म्हणून.
बर बर
देवधर्म करण्यापेक्षा सावित्रीबाई फुलेचे पिक्चर बघा.
एक नंबर, हेच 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 पाहिजे होतं.
अतिशय चांगला चित्रपट आहे. सर्व लोकांनी, महिलांनी, विशेषतः मुलींनी आणि महिलांनी अवश्य बघायला पाहिजे.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. बाय.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.